वादळ कितीही आली, पावसाचे थेंब कितीही बरसले, खरा नेता तोच जो जनतेसोबत प्रत्येक संकटात खंबीरपणे उभा राहतो. नमस्कार, मी Santosh Shinde. आपण पाहतोय की धाराशिव जिल्ह्यात मागील 2 ते 3 दिवसापासून मुसळधार पावसाने अनेक गावात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जनजीवन अक्षरशः विस्कळीत झाले, लोक प्रचंड भयभीत झाले आहेत. पण या कठीण काळात आपल्या हक्काचा खासदार म्हणून ओमराजे निंबाळकर धाव घेत आहेत, लोकांची विचारपूस करत आहेत, अगदी पाण्यात उतरून मदत करत आहेत. असं म्हणलं जातं की नेतृत्व म्हणजे केवळ सभागृहातलं भाषण नव्हे, तर नेतृत्व म्हणजे संकटाच्या वेळी जनतेच्या हातात हात घालून त्यांच्यासोबत उभं राहणं होय. आज हे ओमराजेंनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिलं आहे. धाराशिवच्या जनतेसाठी सावलीसारखं उभं राहिल्याबद्दल त्यांना मी मनापासून सलाम करतो. ओमदादा, आम्ही तुम्हाला याच कारणासाठी मतदान केलं होतं आणि आज आम्हाला त्याचा सार्थ अभिमान वाटतोय. धन्यवाद.